बडनेराजवळील दुर्गापूर कृषी केंद्रात पाच लाख बत्तीस हजार रुपयाचा घोटाळा प्रकरणी दुर्गापूर केंद्राचे प्रमुख डॉक्टर कामेश्वर धापके यांनी बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये तेवीस जूनला तक्रार दिली होती. या प्रकरणात बडनेरा पोलिसांनी कृषी केंद्रात कॅशियर असलेला प्रणव बुरंगे याला ताब्यात घेतले होते. त्याची न्यायालयाने कारागृहात रवानगी केली होती. त्यातच काही दिवसांनी त्याला जमानत मिळाली. याच तपासात मात्र पुन्हा याच केंद्रातील कर्मचारी असलेला ऊर्जानगर येथे राहणारा युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश महासचिव राहिलेला अक्षय भुयार याचे नाव समोर आले आहे. त्याला याची भनक लागताच तो Amravati तून पसार झाला. पोलिसांनी त्याचा शोध घेतला असता तो पोलिसांच्या हाती लागू शकला नाही. याच दरम्यान अक्षयने जामीन मिळवण्यासाठी अनेकदा न्यायालय परिसरात चकराही मारल्या, मात्र पोलिसांच्या हाती तो लागू शकला नाही. शेवटी गुप्त माहिती मिळाली असता त्याला बडनेरा पोलिसांनी तब्बल बावीस दिवसानंतर अकोला नाक्याजवळ ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एकोणतीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आता पोलिसांच्या तपासात कोणती सत्यता आणखी समोर येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Vidarbha news bureau, Amravati.